तर आता आम्ही विहानची तयारी करत आहे, कारण आज आहे संडे. तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर फिरायला. तर पूर्ण फॅमिली आम्ही जात आहे बाहेर फिरायला. तर विहान बघा कसं तयारी करून एकदम ओकेमध्ये बसला आहे. <laughs> त्याला बाहेर म्हणलं का लय आवडतं मित्रांनो. ते बघा कसं बाय करतोय, बघा बघा. म्हणजे त्याला असं वाटतं की आता आपण कुठंतरी लय बाहेर लय म्हणजे लय लांब चाललो आहे. बघा फ्लाइंग किस वगैरे देतोय. तर मी त्या आम्ही पूर्ण फॅमिली आज बाहेर जाणार आहे, आज संडे असल्यामुळं. तर चला मग गाईज, बघा मी मित्रांनो बघा विहानने तर आधीच गाडीवरती तावा मारलाय, म्हणजे उतरणच झालेलं आहे. ऑलरेडी गाडीवरती येऊन तो बसलाय की मी तुझ्याच गाडीवरती येणार. त्याला म्हटलं नको नको बाबा, तू मला ब्लॉग बनवता नाही, तू मम्मीच्या गाडीवर जा. मग मम्मी आणि पप्पासोबत तो चालला आता पुढं. तर आता आपण पण निघालो आहे मित्रांनो. तर हे रोड आहे Eskon Temple मंदिरकडे जाणार आहे आपण आज, जे की माझ्या घरापासून जवळच आहे. तर मी आणि मम्मी आम्ही दोघं सोबत चाललेलो आहे. तर मम्मी पण मागे बसलेली आहे. तर आता आपण डायरेक्टली मंदिराकडे जाणार आहे. तर मी आता मंदिराला आलो आहे, गाडी वगैरे पार्क केलेली आहे मित्रांनो. तर एक तुम्हाला छोटासा मंदिराचा व्ह्यू दाखवतो. तर हा बघा, हा मंदिराचा व्ह्यू आहे मित्रांनो. तर हे पूर्ण मंदिर आहे, आतून खूप भारी आहे मित्रांनो. हे बाहेरच्या साईडला आहे. इकडे पार्किंगला वगैरे पण खूप मोठी जागा आहे मित्रांनो. जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत आले तर तुम्हाला इकडे पार्किंगला जागा पण आहे लावायला, तर काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मंदिराने तशी फॅसिलिटी वगैरे दिलेली आहे. तर तुम्ही मी पुढं गेल्यावर थोडं आपले गावाकडचे भेटले, जळगाव केळी वेफर्सवाले. तर यांच्याकडं खूप व्हरायटीचे वेफर्स वगैरे आहेत. मी जाऊन त्यांना थोडं बोललो की मी पण <laughs> धुळ्याकडचंच आहे, तर थोडे परिचय वगैरे केले. खूप एकदम भारी चिप्स वगैरे, मी इथनं चिप्स पण घेतलेले आहेत. तर आता आपण आलो आहोत मंदिरामध्ये मित्रांनो. तर हा मंदिराचा म्हणजे इंटर केलेला आहे आता. तर विहान बघा त्याच्या पप्पासोबत येतो येतो ते बघा, नुसतं त्याला फिरायला आवडतं बघा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता कसं चालतंय बघा, लय म्हणजे एकदम नाही का राजा माणूस सारखा आहे बघा. जे कुठं आलोय काय आलोय त्याला म्हणजे नुसतं नाही का बघतोय नुसतं सगळ्यांना, अरे आपण कुठं आलोय आज, लयच लोकं दिसते ते. कारण आज रविवार आहे मित्रांनो. तर आता आपण इकडं आलेलो आहे चप्पल स्टँडसाठी, कारण इथं चप्पल वगैरे द्या द्यावं लागते आणि कुपन घ्यावं लागतं. आणि या साईडला पाय वगैरे धुवून मंदिरात जावं लागतं मित्रांनो. तर आता आपण इकडे पाय वगैरे धुवून मग आपण मंदिरात दर्शनाला जाणार आहोत. तर हे तुम्ही बघू शकता मंदिर. तर थोडं पुढं चाललो होतं मित्रांनो, तर हे भगवान श्रीकृष्णाच्या फोटो फ्रेम वगैरे दिसले, खूप छान छान फोटो फ्रेम होते. मग तिथून पुढं मग गेलो तर एक मिठाईवाला पण आहे इथं, म्हणजे सगळे त्यांचे स्टॉल वगैरे लावलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो हे मंदिर. आणि मी बघतोय तर काय आज रविवार असून एवढी खूप म्हणजे खूप कमी गर्दी आहे मित्रांनो आज, कारण रविवारी खूप गर्दी असते इथं आणि आज तर खूपच कमी. आता ही जी तुम्ही दिसताय पूर्ण लाईन लागलेली आहे मित्रांनो. ही लाईन कसली आहे तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? ही प्रसादासाठी लाईन आहे मित्रांनो, म्हणजे भंडारा लागला आहे फार फार लांबपर्यंत लाईन आहे मित्रांनो. म्हणजे प्रसाद म्हणला की कोण सोडत नाही मित्रांनो, मी पण नाही सोडणार आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पुढं आलो मित्रांनो, हे बघा विष्णू भगवानची मूर्ती आहे, शेषनाग शेषनागाची आणि विष्णू भगवानची मूर्ती आहे. आणि <clears throat> त्यानंतर आता आपण जाणार आहे मंदिरामध्ये. तर छोटीशी मूर्ती मी तुम्हाला दाखवतो, खूप भारी मूर्ती आहे मित्रांनो. तर पब्लिक पण खूप कमी आहे. तर चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये. तर हे आता मी वरती चाललेलो आहे, तुम्हाला वरून मी सीन दाखवतो की कसा दिसतो सीन. म्हणजे खूपच छान सीन आहे मित्रांनो. बट मला वाटलं आज रविवारची गर्दी असेल, पर गर्दी तर लईच कमी आहे मित्रांनो आज. कारण नाही तेव्हा इथं शिडीवरती चढायला पण जागा नसती मित्रांनो. हे बघा बॅक साईडला तुम्ही बघा किती कमी गर्दी आहे, म्हणजे गर्दी नाहीच आहे आज एवढी. म्हणजे दर्शन पण आपलं आज लवकर होणार आहे, नाही तर दर्शनाला लाईन लावावं लागते. तर यामधला एक सीन आहे मित्रांनो, खूप मस्त मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघा हे बघा. तर हे पूर्ण म्हणजे बसायला वगैरे पण सोय केलेली आहे, तुम्ही इथं बसू पण शकता निवांत. तर मी पूर्ण म्हणजे फॅमिलीसोबतच आलेलो आहे इकडं. तर तुम्हाला आता मी महाराज म्हणजे श्रीकृष्ण भगवानची मूर्ती दाखवणार आहे. तर हा बघा विहान त्याच्या मम्मीसोबत चाललाय पुढे बघा, नुसतं इकडं तिकडं बघतोय कुठं काय काय चाललंय काय नाही त्याला. आणि आमच्या पुढं चाललाय तो अजून दर्शनाला. म्हणजे त्याला दर्शनाचं म्हणजे एवढं एवढं पुढं जायचं की पुढं काय आहे काय नाही नवीन नवीन बघायला. बघा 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 कसला पळत पळत चाललंय. म्हणजे ते तिथं आला मंदिरामध्ये. बघा मम्मीची मम्मी बघा, मम्मी तर लईच आले आलेच आपल्याला पहिले हनुमान महाराजांचं दर्शन झालं. तर इथून आपण आता हनुमान महाराजांचं दर्शन करणार आहोत, त्यांचे पाय वगैरे पडून मग मी तुम्हाला भगवान श्रीकृष्णाची आणि रा राधा मातांची मी तुम्हाला मूर्ती वगैरे दाखवतो. तर इथून आपण आता बजरंगबलीचे दर्शन केलेलं आहे मित्रांनो. तर चला मग मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. तर हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे या साईडला मंदिरामध्ये खूप म्हणजे पब्लिक वगैरे खूप आलेली आहे. म्हणजे एकदम म्हणजे बसायला वगैरे एकदम भारी सोय आहे इकडं. तुम्ही वगैरे इथं आले की म्हणजे तुम्ही बसू पण शकता पाच दहा मिनटं तुम्हाला बसायचं असेल तर. तर हे बघा मित्रांनो, दर्शनासाठी किती म्हणजे आजूबाजूला किती लोक वगैरे जमा झाले आहेत. मूर्ती बघा मित्रांनो, बाप काय भारी व्ह्यू आहे मित्रांनो. एकदम असं म्हणजे मूर्तीकडे बघितलं का असं वाटतं की पूर्ण म्हणजे दिवसच आपला चांगला जातो मूर्तीकडे बघूनच. तुम्ही बघा म्हणजे किती एकदम नाही का, म्हणजे इकडच्या लोकांनी म्हणजे खूप काळजी वगैरे घेतात नाही का इकडं मूर्ती वगैरे, म्हणजे एकदम छान आहे. म्हणजे यांच्या इकडचे Eskon Temple मंदिर म्हणलं का खूपच छान आहे. मला Eskon Temple मंदिर खूप आवडतं. आणि इकडचे मूळ जे भगवान श्रीकृष्ण आणि माता राधाची जी काही मूर्ती आहे ती पण खूप छान आहे. तर इथं थोडं पुढं चाललो होतो तर हे मी आलेलं वाचलं की हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. म्हणजे तुम्ही आले ना इकडे एकदम म्हणजे खूप असं प्रसन्न वाटतं. तर हे विहान बघा आमचा, तो परत चाललाय दर्शनासाठी. त्याला दर्शनाचं एवढं येडं लागलंय बघा, खाली पाय हात ठेवतोय आणि पाय पडतोय. आता तुम्ही बघा, हा बघा हा बघा लगेच खाली हात ठेवतोय पाय पडतोय. म्हणजे आजीला पण म्हणतोय की नाही नाही मला परत हे बघा हे बघा लगेच म्हणजे मला अजून दर्शन करायचंय. त्यानंतर आम्ही खाली आलो मित्रांनो, खाली बघतो तो काय विहान काय थांबायचं नावच घ्याय नाही. हे बघा नुसतं खेळायचं पाहिजे त्याला.
बघा बघा बघा, नुसतं पळतंय इकडं तिकडं इकडं तिकडं, म्हणजे ना माझ्याकडं ना त्याच्या पप्पाकडं ना त्याच्या मम्मीकडं ना आजीकडं, नुसतं त्याला एकटं पळायची म्हणजे सवय झालेली आहे. बघा बघा कसलं बघा कसला उड्या मारतोय. लय आगाव आहे मित्रांनो, एवढा आगाव आहे ना, घरी तर लय आगावपणा करतो, आता बाहेर आला तर बाहेर पण काही सोडा ना. बघा नुसतं पळतोय बघा, कुणाला पण बाय बाय करतोय, नुसतं बाय बाय, चला चला मी आज मोकळा झालोय ना, आज आज कोण बोलायला नाही त्याला, तर आज फुल मजा मारतोय मी वियान. हे बघा. त्यानंतर आपण आता प्रसादाकडे आलेलो आहे. तुम्हाला बोललो होतो ना मी की खूप मोठी लाईन लागलेली आहे, भांडरा लागला आहे. तर आता आपण पण आलेलो आहे मित्रांनो, आपला नंबर आलेला आहे. तर आपल्याला प्रसाद वगैरे भेटला आहे. प्रसाद पण खूप छान आहे मित्रांनो, मी खाल्लेला आहे, पूर्ण आमची फॅमिली सोबत आलेली आहे. तर तुम्ही इकडचा प्रसाद खाल तर म्हणजे एकदम छान लागतो प्रसाद. बघा किती पब्लिक आहे, ऑलरेडी एवढी पब्लिक इथं आलेली आहे प्रसादासाठी आली खरं तर. तर चला मग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच मित्रांनो. हा लास्टचा एक फोटो आहे जे की मी लास्ट म्हणजे जाताना काढला होता. तर मंदिर खूप छान आहे, तुम्हाला वेळ भेटला तर तुम्ही नक्की तिथं जाऊन व्हिजिट करा एकदा. चला मग बाय मित्रांनो.